मित्र हो, चांगल्या कार्याची नेहमीच चांगली वाहवा होत असते. मित्र हो, आपल्याला आश्चर्य वाटेल, सध्याचे खासदार आणि त्यावेळचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय नारायणराव राणे साहेब यांच्या हस्ते आमच्या ह्या आदर्श शिक्षकांचा, माननीय दुधाणे सर यांचा आदर्श क्रीडा शिक्षक म्हणून सिंधुदुर्गाला जिल्ह्याला सत्कार झालेला आहे. त्याचबरोबर तत्कालीन तहसीलदार साहेब यांच्या हस्ते देखील आमच्या सरांचा आदर्श क्रीडा शिक्षक म्हणून सत्कार झालेला आहे. आणि अशा प्रकारचे सत्कार आणि अशा प्रकारचे पुरस्कार आजही सरांना मिळत आहेत. सेवानिवृत्त झाल्यानंतर दहा ते अकरा वर्ष पूर्ण झालेली आहेत, तरी सुद्धा ह्या प्रक्रियेमध्ये टिकून राहणारं एकमेव व्यक्तिमत्व म्हणजे माननीय दुधाणे सर. मित्र हो, शिक्षण क्षेत्र म्हटलं, शाळा म्हटली की बऱ्याच वेळा शाळा निर्माण करणारी यंत्रणा किंवा त्यामध्ये हातभार लावणारी जे लोक आहेत, जे मंडळी आहेत ते वेगळे, अभ्यासक्रम निर्माण करणारी यंत्रणा वेगळी, प्रत्यक्ष अभ्यासक्रम शिकवणारे शिक्षकांची यंत्रणा वेगळी आणि विद्यार्थी शिकून पुढे गेल्यानंतर त्याला त्याच्या पुढच्या आयुष्यामध्ये नोकरी लागेल न लागेल, त्याच्या आयुष्यामध्ये तो कसा उभा राहील, ही सगळी यंत्रणा वेगळी. त्यामुळे प्रत्यक्ष शिकवणारा जो शिक्षक आहे तो कुठल्याही विद्यार्थ्याला मी तुला हे शिकवतोय आणि मी तुला ही हक्काची नोकरी लावू शकेन अशा प्रकारचं वचन देताना अनेकदा अडचणी निर्माण होतात. परंतु सरांच्या बाबतीत मात्र ज्या विद्यार्थ्यांना सरांनी क्रीडा क्षेत्रामध्ये घडवलं असे जवळपास चौदा विद्यार्थी त्यांचे क्रीडा क्षेत्रामुळे मिळालेल्या सर्टिफिकेटमुळे नोकरीला लागलेले आहेत आणि याबद्दल सरांना आत्मविश्वास आहे, अभिमान देखील आहे, आम्हाला देखील अभिमान आहे. म्हणून मित्रो, हे सगळं मिळवण्यापूर्वी आमच्या हरकुळ खुर्द हायस्कूलचं जे मैदान आहे त्या मैदानावर खेळण्यासाठी सकारात्मक पोषक असं मैदान नव्हतं. काळथर दगडाची मोठी मोठी खडकं त्या मैदानामध्ये होती. पण सर, हे सगळं असताना आपण कशा प्रकारे ते मैदान तयार केलं असेल?
मैदान तयार करताना पाना असायच्या ना, पारा आणलेल्या होत्या. पारा वाकवायला म्हणजे एका ठिकाणी तरफ लावून देणार मोठे सर, बीबी मोठे सर, आणि आम्ही दाबून उचलायचो आणि खडक पलीकडे पडतवून लावायचो. असे दोन तीन खडक होते मोठेच्या मोठे. मग मोठे सर म्हणजे अरे दुधाने तुझी तरफ लागत नाही व्यवस्थित. म्हणजे साहेब तरफ लावतो मी, पण पारा वाकले म्हणलं पुढं. अरे बापरे, म्हणजे डोक्यात हात मारला, पारा वाकल्या बघा की म्हणत येत होते ते तो बघा की एवढी खडक मी पारा वाकू, एवढी प्रचंड ताकद ना विनायक.
एवढी मोठी खडकं होते. अच्छा.
आणि मी आणि आम्ही दोघं तिघे जण मोठे शिपाई वगैरे असायचे, त्यांनी पण आम्हाला मदत करायची.
छान छान.
आबा होते, रासमभाऊ होते, नंतर इतर शिक्षक होते.
छान छान.
इतर शिक्षकांना काय ताकद लावायला यायची नाही, कोणच नाही ताकद आणि
अच्छा. तरी सर साधारण किती दिवसचा कालावधी असेल मैदान तयार करण्यासाठी?
अहो मैदान काय करणं, एक खडक परत बसतो ना, चेंडू फुटायचा सगळ्याच, म्हणजे घाम भयंकर यायचा.
अच्छा. म्हणजे किती महिने किती वर्ष लागले असतील?
किती बजो सकाळी आठ वर्ष नऊ वर्ष आम्ही खडक परत होतो.
मित्र होय बघा, अशा प्रकारची कठीण मेहनत घेऊन दीर्घकाळ काम करून हरकुळ खुर्द हायस्कूलचं मैदान तयार करण्यात आलं. अशा प्रकारचं उज्ज्वल यश मिळणे आणि त्याचा शिखर आपण गाठणे, हा यशाचा शिखर सरांनी गाठला. आमच्या हरकुळ खुर्द गावाचं नाव विभागापर्यंत, राज्यस्तरापर्यंत पोहोचवलं आणि कायमच आमच्या हरकुळ खुर्द गावाचा गौगवा सरांच्या या कार्यकर्तृत्वामुळे प्रसिद्ध असं आमचं गाव नावाजू लागलं आणि ते सगळं श्रेय सरांकडे जात आहे. परंतु हे सगळं करत असताना अनेकांचे हात लागले की एखादं हातात घेतलेलं काम परिपूर्ण होतं आणि त्यातलाच एक भाग म्हणून सर या सगळ्या कार्यामध्ये आपल्याला मदत करणारे, सहकार्य करणारे असे हात जे होते त्यांचं थोडंसं नामोल्लेख करा.
त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझा पाहुणा विश्वास झाला आणि अंकुश गुरुजींनी मला इथं घेतलं बोलला. पुन्हा विलास बाबा, विलास हे बाबा सावकार, नंतर विठ्ठल रसम, विठ्ठल शिवाजी विठ्ठल रसम, बाबा रसम, त्याचबरोबर विलासराव रसम, त्याचबरोबर नरहरी रसम, नंतर सदैव अंबाजी रसम, आमच्या सावंत सरांचे वडील त्यांचंही मला उत्कृष्ट मार्गदर्शन मिळालं आणि प्रत्येक विद्यार्थ्यांच्या यशात या पावनादेवीचा वाटा महत्त्वाचा आहे.
असो बोला बोला. आणि आपल्या क्रीडा क्षेत्रामध्ये जे बक्षिसं वगैरे देणे देणारे जे देणगीदार आहेत अशांची पण आपण या ठिकाणी आठवण करावी असं मला वाटतं.
हा होय, खरं. त्यामध्ये बक्षीस देणारे म्हणजे आमचे
माजी सरपंच
हां माजी सरपंच
सुभाषराव सुभाषराव
सुभाष दळवी साहेब यांनी वारंवार आम्हाला आर्थिक मदत देऊन आमच्या विद्यार्थ्यांना कुठेही कुचंबना न होता अगदी मोकळ्या हातानं आम्हाला सहकार्य केलं आणि खरं त्यांच्यामुळे मी इथपर्यंत मदत मारू शकलो. तर आर्थिक मदत जर नसती तर मला काय इतक्या लांबपर्यंत मदत मानता आली नसती. मी अजूनसुद्धा तो मुलगा जो आहे आता रासम म्हणून, त्याला त्याच्याकडे आलो, म्हणलं अरे तुला म्हणलं डाव शिकवायचे असते तर मी आणि शिकवतो म्हणलं. त्याच्या त्याच्या खळ्यामध्ये जाऊन मी त्याला डाव शिकवला.
छान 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 छान.
त्यामध्ये अजून तीन विद्यार्थी आहेत, रुपेश चव्हाण, प्रदीप कुमार रासम, अनिल रासम आणि भूषण रासम भटवाडीचा.
अच्छा. प्रदीप कुमार छान. भूषणदास भटवाडी. हो हो हो.
हा, असे तीन विद्यार्थी आता यायला लागले वर वर त्या यायला लागले.
छान छान छान. या प्रसंगी आणखी सर आपल्याला
आणि एक करा माझं तुम्हाला सर्वांना, माझ्या विद्यार्थ्यांना, विद्यार्थ्यांच्या भावांना, बहिणींना, वडिलांना, आईंना मला असं सांगायचं आहे की आपल्या मुलाला व्यसन लागू देऊ नका. व्यसन करायचं नाही आणि व्यसन जर लागलं तर ते बेकार व्यसन आहे, त्यानं आपला जीवसुद्धा जाऊ शकतो.
छान
तंबाखूपासून ते अगदी सगळ्या गोष्टी तुम्ही खा प्या भरपूर, व्यायाम करा भरपूर, शरीरानं जेवढं शरीर तुम्हाला साथ देईल तेवढा तुम्हाला कुणीच साथ देणार नाही. आणि त्यासाठी तुम्ही व्यायाम करा, कुठला तरी खेळ खेळा, शिका आणि त्याच्यावर कुस्ती शिकवायला तुम्ही कधीही मला जरी फोन नंबर मागितला तर मी देत जाईल आणि मी कधी येणार आहे ते बघून तुम्हाला मी शिकवायला अजून येतोय, येत राहीन. आणि जरी मला आणखी पुढची काही वर्षी मिळाली तरीसुद्धा मी हॉस्टेलमध्ये येऊन माझ्या मुलांना मी शिकवून जाईन.
छान छान छान. धन्यवाद सर.
आणि या सगळ्यांचा मी अत्यंत ऋणी आहे, आभारी आहे. माझंही कुटुंब सुधारलं, माझ्याबरोबर काही माणसं होती चांगली चांगली, त्यांचं बी कुटुंब सुधारलं. मी कुठल्याही फळाची अपेक्षा न धरता महत्त्वाचं म्हणजे त्याच्याही सगळ्यात पुढं जाऊन की आणि कुठल्याही विद्यार्थ्याच्या घरात मी कधी जाऊन जेवण जेवलेलो नाही.
सर, आपण परिसस्पर्श या मोटिवेशनल यूट्यूब चॅनलच्या या प्रकट मुलाखतीच्या मालिकेमध्ये सहभागी झालात आणि अगदी उत्साहाने सगळ्यांना प्रेरणादायी ठरेल अशा प्रकारचं आपले मनोगत मांडलात, याबद्दल सर आपले खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद. आणि सर, जाता जाता आपल्यासाठी गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. सर, खूप खूप धन्यवाद.
Thank you.
आणि सर, जाता जाता पुन्हा एकदा आपल्याला नमस्कार करतो.